माण तालुक्यातील थदाळे येथे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते बौद्ध विहार आणि विकास सेवा सोसायटीच्या इमारतीचं उद्घाटन करण्यात आलंय. यावेळी जिल्हा परिषदेचे सदस्य अरुण गोरे, राजाराम बोराटे, हरिभाऊ जगदाळे, सोमनाथ भोसले, विनोद बोराटे, दशरथ माने, शिवराज शेंडे, बाबासाहेब हुलगे, शंकर गोसावी, मल्हारी चव्हाण, थदाळे गावच्या विकास सेवा सोसायटीचे चेअरमन विजय भोसले यांच्यासह थदाळे गावातील बौद्ध बांधव तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थ व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी जयकुमार गोरे यांनी आपल्या खास शैलीत विरोधकांचा समाचार घेऊन सर्वांचा कार्यक्रम व्यवस्थित केला जाईल असा इशारा देखील दिलाय. यावेळी ते काय म्हणाले पाहूया सविस्तर.
गावातल्या विकास सेवा सोसायटीच्या इमारतीचं उद्घाटन आणि त्या उद्घाटनासोबत आमच्या बौद्ध समाज बांधवांनी गेल्या अनेक वर्षापासूनची त्यांची जी मागणी होती की संविधान भवन, आंबेडकर भवन झालं पाहिजे. आणि आज आपण बघितलं आहे की खूप सुंदर असं एक आंबेडकर भवन, संविधान भवन आज या आपल्या गावामध्ये झालं, त्याचंही उद्घाटन आजच्या या कार्यक्रमा दिवशी या ठिकाणी होत आहे. असा खूप महत्त्वाचा दोन इमारतीचं उद्घाटन आज या ठिकाणी होते. या दोन्ही इमारतीच्या उद्घाटनाच्या निमित्तानं सोसायटीला मी मनापासून शुभेच्छा देतो. आणि आमचा हा जो बौद्ध समाज आहे त्यांना मला वाटतं पिढ्यानपिढ्यांचा विषय होता. आता या गावातला सगळा समाज एका वेळी एका मंडपाच्या खाली बसेल एवढी मोठी जागा आज सगळ्या समाज बांधवांना आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिली. आणि त्यांनाही त्यांचं कौतुक आहे, खूप चांगलं बांधकाम या निमित्तानं झालंय. त्या दोन्हीचं या ठिकाणी शुभारंभ झाला असं मी जाहीर करतो. आणि हे सगळं होत असताना काकांनी आता या गावाच्या भागाच्या विकासाच्या संदर्भातली भूमिका या ठिकाणी मांडली आणि आपणही विनोदने काही गोष्टी मांडल्या. आणि मला आठवलं की निवडणुकीच्या अगोदर ती गाडी पुढे घेऊन आली. निवडणुकीच्या अगोदर आपण याच ठिकाणी आपली बैठक झाली होती काका. आणि निवडणुकीच्या वेळी आपण जेव्हा गावभेटी केल्या त्या गावातल्या अनेक प्रश्नासंदर्भात आपली चर्चा झाली, काय केलं पाहिजे या संदर्भात आणि काय झालं या संदर्भात. मला वाटते गावामध्ये गावाने मागितलं आणि आजपर्यंत काम झालं नाही असं मला नाही वाटत काका. काय जे काम गावानं सांगितलं, जी जबाबदारी गावानं दिली, बसलेल्या मंडपापासून, चाललेल्या रस्त्यापासून, स्मशानभूमीच्या रस्त्यापर्यंत, शेताच्या रस्त्यापर्यंत जे काय झालं असेल ते प्रत्येक काम आपण या ठिकाणी करायचा प्रयत्न केला. आणि हे कधी न भूतो न भविष्यात असं काम. आता बोलता बोलता पुन्हा काही कामाची मागणी या ठिकाणी केली. काही सिमेंट बंधाऱ्याच्या कामाच्या संदर्भातली भूमिका होती, काही आणि काय सांगितलं, अंतर्गत गावातल्या काही रस्त्याच्या संदर्भातला विषय आहे, जगदाळे वस्तीच्या रस्त्याचा विषय आहे. आता भोसलाईचा कॉन्क्रीटचा रस्ता आता मंजूर आहे, आपला 10 लाख रुपयाचा रस्ता आहे, अंतर्गत कॉन्क्रीट रस्ता झालाय का मंजूर आहे? आता काम चालू होईल. आंबेडकर भवन इकडे जाणार रस्ता आहे. नाथ चौकाच्या सुशोभीकरणासाठी 10 लाख रुपयाचा निधी तोही मंजूर आहे. झाला नाथ चौक वाढीव निधी 10 लाख रुपयाचा आहे. मुस्लिम दफनभूमीची सुधारणा जनसेवेतनं 10 लाख रुपये मंजूर आहेत. ही कामं तर मंजूर आहेतच, पण या कामासोबत गावातल्या आणखी काही कामाची मागणी गावातल्या नेते मंडळींनी केलेली आहे. त्या कामाच्या संदर्भात एवढंच सांगेन की अंतर्गत रस्ता कॉन्क्रीटचा होईल, आता काही अडचण येणार नाही. सिमेंट बंधाऱ्याचा काही विषय होता तेही बंधारे आपण मार्गी लावू, त्याच्यातही काही अडचण येणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा आपला जो पाण्याचा विषय आहे की आमच्या शेतीला कायमचं आमच्या हक्काचं पाणी मिळालं पाहिजे, ही भूमिका आहे. आणि आता त्याच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण आहे. एक शेवटची मान्यता, आपली शासनाची मान्यता झालेली आहे, पण MWRDAची एक शेवटची मान्यता झाली की येणाऱ्या 30 ते 35 दिवसामध्ये ह्या योजनेचं टेंडर निघेल आणि टेंडरची प्रक्रिया संपली की साधारण 3 ते 4 महिन्यात काम चालू होणार. आणि एकदा काम चालू झालं की 2 वर्षाच्या आत ते काम संपवणार आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना शब्द दिला होता की 3.5 वर्षाच्या आत माझ्या मतदारसंघातले जेवढे पाण्याचे प्रश्न आहेत ते सगळे मार्गी लागतील आणि याच्यामध्ये कुठलं 2 गावं सुटली तर कुठलं गाव राहणार नाही. त्या पद्धतीनं मी आमदार झाल्यापासून किमान 3-4 बैठक आता या कामाच्या संदर्भात ज्या अडचणी होत्या त्या सोडवण्यासाठी झाल्या. 4 दिवसापूर्वी याची बैठक या योजनेची झाली की त्यातली शेवटची मान्यता आता राहिली, ती मान्यता आपण आणू आणि त्याचं टेंडर काढून प्रत्यक्षात कामाला आपण सुरुवात करू. त्यामुळे आज आपण बघतो एवढा प्रचंड मोठा उन्हाळा आहे, आज मान नदी भरून वाहते आणि धरणामध्ये पाणी आले. पलीकडच्या नदीच्या पलीकडचा जो भाग, रस्त्याच्या पलीकडचा गोंदवल्यापासून खाली अगदी देवापूरपर्यंतचा पट्टा, त्या सगळ्या भागात आज पाणी ऐन उन्हाळ्यात दुष्काळात वाहताना आपण बघतोय. आणि सगळ्यात महत्वाचा जो विषय आहे की आता बाबासाहेब, आंधळी धरणातनं जो हवलदारवाडीला जाणारी आपली जी पाईपलाईन आहे ती पाईपलाईन 8 दिवसात आपण चालू करतोय. शेवटचे 2-3 ब्लॉक बसवायचे राहिले, ते ब्लॉक बसले की आता त्याचंही बटन दाबायचे. बटन दाबले आपण आधीच, पण बटन दाबायचे. त्यावेळी इलेक्शनच्या वेळी अनेक भानगडी झाल्या. पाणी खाली जाऊ नये म्हणून त्यात मोठी दगडं भरून टाकली पाईपलाईनमध्ये. एवढे हरामी आहेत माणसं आपले. म्हणजे माहिती नाही काय का लोकांना असं वाटतं, का लोक अशी करतात मला कल्पना नाही, पण काम व्हावं म्हणून प्रयत्न करणारी माणसं मी बघितले. पण झालेलं काम पिढ्यानपिढ्या म्हणजे स्वतःच्या शेताला पाणी देणार आहे. शेख चिल्ली माहिती आहे का? शेख चिल्ली तुम्हाला स्वतःच फांदी बसून फांदी तोडत असतो. ते फांदी तुटताना त्याला माहिती नसते की माहिती असते त्याला की आपलाही पाय मोडणार आहे, पण फक्त त्या फांदीचा उपयोग दुसऱ्याला सावली द्यायला होतोय म्हणून फांदी तोडायची. मग माझं पाय मोडलं तरी चालतं पण फांदी तोडायची, अशा पद्धतीची भूमिका घेणारी काही लोक या तालुक्यामध्ये आहेत. त्यांनी अडवायचा प्रयत्न केला पण शेवटी अडलं नाही, पाणी तर गेलं. पण आता शाश्वत पाणी ऐन उन्हाळ्यात आता आपण रानंदचा तलाव भरतोय. रानंदच्या तलावासोबत आपण या बाजूतली सगळी मार्लीपासूनची सगळी गावं, सुकासनपासून मार्लीपासून वडगावपासूनची सगळी खाली पाक अगदी हवालदारवाडीपर्यंत सगळ्या गावांना आता किमान पिण्याचं पाणी पुढच्या वर्षीपासून रेग्युलर पाणी होईल. पण तिथले बंधारे भरून घ्यायचं काम आपण बाबासाहेब करतोय. नदी भरायचं काम चालू आहे. आता गोंदवल्यात पोहोचलंय, खालचं पाणी म्हसवडपर्यंत पोहोचलंय. थोडासा थोडासा फोर्स देऊन आपल्याला म्हसवडपर्यंत भरून घ्यायचंय. 8 दिवसात इकडची मुख्य पाईपलाईन आहे ती चालू होईल आणि 20-25 दिवसाच्या आत आता पाणी ते हिंगणीत पण जाणार आहे. तर पाण्याची अडचण नाही. आता अडीच महिना आपण आंधळी धरणामध्ये पाणी चालू ठेवणार आहे. 15 दिवस झाले, आता अजून 2 महिने पाणी आपण आंधळी धरणामध्ये ठेवणार आहे. त्यामुळं पाणी चालू राहणार आहे. त्यामुळे आता पाणी कमी पडणार नाही. तेव्हा जो मूळ विषय आहे त्या विषयाच्या अनुषंगाने शेवटी मी किती मोठा झालो, 4 वेळा आमदार झालो, मंत्री झालो, तरी सुद्धा मी मंत्री झाल्यावर, आमदार झाल्यावर मी माझ्या जनतेसाठी काय केलं, जो शब्द मी लोकांना दिला, मला दुष्काळमुक्त करायचं आहे आपल्याला, आणि तो शब्दाची पूर्ती झाली का नाही हे महत्वाचं आहे. मी मंत्री झालो का नाही हे महत्वाचं नाही, लक्षात घ्या. महत्वाचं काय, मी मंत्री झाल्यावर तुम्हाला पाणी मिळालं का नाही हे महत्वाचं आहे. त्यामुळं आपला मूळ जो उद्देश आहे तो उद्देश ठेवून आपण काम करतोय. मला सांगायला निमित्तानं आनंद होतो. आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. मला जाणीव त्याची आहे. शेवटी या मातीनं प्रेम दिलंय, तुम्ही सगळ्यांनी प्रेम दिलंय, माझ्या माऊलीने मला प्रेम दिलंय. तुम्ही मला निवडूनच दिलं नसतं, 4-4 वेळा सलग निवडून दिलं नसतं तर मी मंत्री झालो असतो का? याचं श्रेय पण तुमचंच आहे. पण शेवटी मिळालेल्या संधीचा उपयोग राज्यासाठी करत असताना, आता राज्यासाठी उपयोग होईल, पण तो राज्यासाठी करत असताना आपल्या भागातल्या लोकांसाठी झाला पाहिजे, ही भूमिका घेऊन आपण काम करतोय. त्यामुळे मी बिलकुल मनात कधी आणू नका की मी मंत्री झालोय, मी आणखीन करून झालोय, काही नाही. तुमच्यासाठी मी तुमचा जयाभाव जसा होतो तसाच आहे आणि कायम तसाच राहणार आहे.
आपल्याला जे काम अपेक्षित आहे, शेवटी कुणी मंत्री झाला, आमदार झाला तरी आपल्याला आपल्या गावाचा विकास झाला पाहिजे, आपल्याला आपले प्रश्न सुटले पाहिजे, हीच आपली भूमिका असते आणि ती भूमिका आपण सोडू. सुदैवानं आपण सगळेजण बघताय की आता 4 वेळा मी आमदार झालोय आणि या माण तालुक्याच्या इतिहासात कधी मंत्री आपला झाला नव्हता, खटाव तालुक्याच्या इतिहासात कधी मंत्री झाला नव्हता. आणि पहिल्या टप्प्यातच बाबासाहेब राज्यमंत्री नाही, डायरेक्ट कॅबिनेट मंत्री झाले. आणि कॅबिनेट होत असताना जे खातं पण दिले ते ग्रामविकास खातं दिले, ज्याचा संबंध गावातली ग्रामपंचायत कार्यालय मीच बांधू शकतो, गावातला रस्ता मीच करू शकतो, बचत गटाला पैसे मीच देऊ शकतो, बचत गटाचं काम मीच करू शकतो, स्मशानभूमीचं काम मीच करू शकतो, मंदिर बांधायचं तर मीच काम करू शकतो, एखादं कुणाचं स्मारक बांधायचं तरी मीच काम करू शकतो, एखादं मंदिर बांधायचं तरी मीच काम करू शकतो. त्यामुळे या गावासाठी जे जे गरजेचं आहे ते सगळं देण्याची ताकद आता आपल्यामध्ये आहे. आता काय अडचण असायची काम नाही, फक्त तालुक्यासाठी नाही, राज्यासाठी. राज्यातल्या प्रत्येक गावाला काही नाही का देण्याची क्षमता आता तुमच्या नेत्यामध्ये निर्माण झालेली आहे. त्यामुळं मला मनापासून आनंद आहे की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हे सगळं होतंय. आज आपण बघितलं आंबेडकर भवनचा शुभारंभ झाला, खूप चांगलं इमारत झाली. मला याचा मनापासून आनंद आहे की शेवटी आपण जे काम करत असतो तो काम कुणाच्या तरी उपयोगाला येत असतं. आज आमच्या दलित समाज बांधवांना, बौद्ध समाज बांधवांना मनापासून आनंद होत असेल की आमच्या हक्काची इमारत झाली, आमच्या हक्काचे बसा उठायचं ठिकाण झालं की ज्या ठिकाणी आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, भगवान बुद्ध असतील, यांच्या प्रतिमा तिथं आपण बसवलेल्या आहेत आणि त्याच्यासोबत त्याचं पूजनही करता येईल आणि आपल्याला सार्वजनिक कामासाठी ते ठिकाणी वापरता येईल. अशा पद्धतीची आज आंबेडकर भवन तिथं तयार झालं. दुसरं सोसायटीची इमारत आपण बघतोय गावात. आता काकांचा अभ्यास जास्त आहे माझ्यापेक्षा सोसायटीवर, काकांनी सगळं सांगितलंय, आता मी त्याच्यावर बोलणार नाही, पण एवढंच सांगेन की चांगली सोसायटी चालवा. आता इमारत चांगली झाली, बॉडीला बसाय उठायला जागा चांगली झालेली आहे, झाली ना. आता चेअरमनला केबिन झालंय, चेअरमन चांगल्या प्रकारचं नवीन टेबल बसला असेल, चेअरमनला चांगलं टेबल झालंय, व्हाईस चेअरमनला टेबल चांगला झालाय. आता सोसायटी पण चांगली इमारतीत गेलेली आहे. आता आपल्या सगळ्यांचा विकास होताना दिसतोय. ग्रामपंचायत कार्यालय झाले, मंदिरं जिथं बघताय तिथं आपण मंडप झालेले आहेत. आता काम बहुतांशी कामं गावातली झालेली आहेत. त्यामुळं माझी एवढीच विनंती राहील की आपल्याला जो जो शब्द मी दिला तो तो शब्दाच्या पूर्तीच्या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. असंच प्रेम, असंच आशीर्वाद तुमचं माझ्यासोबत राहू द्या आणि तुमचे आशीर्वाद हीच माझी ताकद आहे. ती ताकद कायमची सोबत राहील. संकट येत राहतात, संकट जातात, तो काही विषय माझ्यासाठी नवीन नाही. अनेक लोकांना प्रश्न पडलेला होता की आता भाऊवर नवीन संकट आले. ते संकट बिंकट काय नव्हतं, ते कृत्रिम तयार केलेल्या काही घटना होत्या त्या तुमच्या सगळ्यांच्या समोर आलेल्या आहेत. पण या निमित्ताने एवढंच सांगेन, माझ्या विरोधकांनाही सांगेन, शेवटी पराभव झाल्यानंतर कधीतरी ते स्वीकारला पाहिजे, स्वीकारला पाहिजे ना. झालाय पराभव, आता 20 वर्ष प्रत्येक पंचवार्षिकला पराभव होतोय तरी सुद्धा अजून सुधारायची काही लक्षणं नाही.
मी कायम काका सांगितलं, विरोधकांना कधी त्रास दिला नाही, कधी कुणाच्या वाल्या पाचोळ्यात पाय दिला नाही, पण मला त्रास द्यायला कधी चुकले नाही. पहिल्या निवडणुकीपासून 9 पासून आतापर्यंत कधी मला वाटतं किमान 20-22 केसेस माझ्यावर घातल्या असतील, तरी अजून मी कुणाचं चुकीचं काय केलं नव्हतं. पण शेवटी काय करायचं काका, लातो के भूत बातों से नहीं मानते. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं आपल्याला की शत्रूला कधी अर्धा सोडायचा नसतो, तो पुन्हा जिवंत होऊन पुन्हा धसायचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं सापाला एक तर हात लावायचा नसतो, बरोबर आहे? सापाला एक तर डिवचायचं नसतं आणि डिवचलं तर काय करायचं असतं, सोडायचं नसतं. आपलं काम झालं काय, आपण अनेकदा विरोधकांनी त्रास दिला तरी मोठ्या मनानं माफ करत गेलो आणि त्याचा परिणाम असा झाला की त्यांचा एक समज झाला, काय करते तेव्हा आमदार, तेवढंच जरा भाषणात बिषणात बोलते, बाकी पुन्हा काय करते तेव्हा आपण त्यांना त्रास देत राहू, अडचणीत आणत राहू. तेव्हा आमदार होऊ नये म्हणून प्रयत्न, आमदार झालो मंत्री होऊ नये म्हणून प्रयत्न, मंत्री झालो तर मंत्रीपद घालवायला प्रयत्न, सगळे प्रयत्न केले, सगळे प्रयत्न केले, जे जे माझी बदनामी करता येईल तेवढं सगळं केलं. तर आता मी ठरवलंय, काय झालं, बरेच दिवस हिशोब केला नाही ना की देणं किती राहिलं लक्षातच येत नाही, खरं आहे का नाही? आता 17 वर्षाचा हिशोब एकदाच करणार आहे, म्हणजे काय होईल आता रेकॉर्ड एकदा होऊन जाऊ द्या. त्यामुळं शिवाजी महाराजांच्या तत्वाचं फक्त अनुसरण करणार आहे, बाकी काय करणार नाही. शत्रूला पुन्हा धसण्याचा मापाला ठेवायचा नाही, एकदा होऊन जाऊ द्या. त्यामुळं शिवाजी महाराजांच्या तत्वाचं फक्त अनुसरण करणार आहे, बाकी काय करणार नाही. शत्रूला पुन्हा धसण्याचा मापाला ठेवायचा नाही, एवढंच करायचं. बघू आता वेळ आलेली आहे, त्याविषयी मी जास्त बोलणार नाही, पण एवढंच सांगेन की किमान देवाला परमेश्वराला तरी भ्या, मला नका भिवू, पण किमान परमेश्वराला तरी भिलं पाहिजे की आपण किती चुकीचं वागतोय, का वागतोय, किती किती पाप करतोय, याचा कधीतरी विचार केला पाहिजे. भूमिका कधीतरी आपण घेतली पाहिजे. आणि किती दिवस, आता किती दिवस हे सगळं करायचं, हे सगळ्या गोष्टी तपासल्या पाहिजे. एवढंच आजच्या दिवशी मी मनापासून सांगेन. बाकी चिंता करू नका. मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पक्ष आपल्या पाठीशी उभा आहे. तुम्ही भारतीय जनता पक्षासोबत सगळे ताकदीने काम करा. आणि भारतीय जनता पक्षाचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करतात, ताकदीनं काम करतात. आणि आपण सगळेजण बघताय की ताकद काय आहे. 10 वर्षात गावाला जेवढी घरं मिळाली होती, बरोबर आहे का नाही, त्याच्या दुप्पट घरं एका वर्षात मिळाली. किती घरं मिळाली गावाला आता?
13,
13. मागच्या वर्षी किती मिळाली होती?
2, 1,
त्याच्या मागच्या वर्षी, त्याच्या मागच्या वर्षी
1, 2.
एक दोन एक दोन घराच्या आधी कधी घर मिळत नव्हतं, आता एका वेळेस 14 घर मिळाले. आज सांगतो तर मी त्या खात्याचा मंत्री आहे. ज्या ज्या माणसाला घर नाही त्या सगळ्याचा काका सर्वे करा. माझ्या तालुक्यातला, माझ्या राज्यातला एकही माणूस असा राहणार नाही की ज्याला घर मिळालं नाही. प्रत्येकाला घर उपलब्ध आहे. घर 1.5 लाखाचं होतं, आता 2,10,000 केलं. वाळू मोफत आहे, सोलर बसवून लाईट मोफत द्यायची आहे, सोलर पण बसवून देणार आहे घरावर आपण, लाईट मोफत मिळणार आहे. घराचं अनुदान 50,000 वाढवलं आहे, 2 लाख रुपये घराला आपण देतो. त्यामुळे अशा अनेक गोष्टी आहे करण्यासारख्या आणि ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे बाबासाहेब. का नाही का माझी कशी हलवायची, कशी जिरवायची ह्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. का नाही ह्यानं तुमचं काय भलं होणार आहे का सांगा? नुकसानच होईल का नाही? काय पाणी येणार नाही, बरोबर आहे का? घर होणार नाही, रस्ता होणार नाही, लाईट येणार नाही, हेच होणार आहे. पण ही सगळी प्रवृत्ती या मातीत आहे, याचा दुर्दैव आहे. झालं, निवडणूक झाली, आता 5 वर्ष जरी तुम्ही कोणी म्हणला तरी काय उपयोग होणार आहे का? नाही. या सगळ्या गोष्टी कधीतरी स्वीकारल्या पाहिजे, तेवढीच माझी विनंती आहे. पण मी त्याची चिंता करत नाही. माझ्या मायमाऊली जोपर्यंत माझ्यासोबत आहेत, माझे आपण तुम्ही सगळेजण माझ्यासोबत आहे, तोपर्यंत ही लढाई आपण पुढे घेऊन जाऊ. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जेव्हा जेव्हा कोण चांगलं काम करायला पुढे आलं तेव्हा तेव्हा त्याला विरोध करणारी लोक याच मातीतली होती, बाहेरची लोक नव्हती. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्याची स्थापना केली आणि स्वराज्य वाढवायचा प्रयत्न केला तेव्हा महाराजांना परकीयांचा त्रास कमी झाला, पण महाराजांना स्वकीयांचा त्रास जास्त झाला. खरं आहे का नाही? इतिहास वाचत असेल त्याला कळत असेल. मग अहिल्यादेवींच्या वाट्याला तेच आलं, महात्मा फुलेंच्या वाट्याला तेच आलं, सावित्रीबाई फुलेंच्या जर वाट्याला बघितलं काय आलं, कुणी शेण मारला, कुणी दगड मारली, कुणी काय केलं, हे सगळं सगळ्यांच्या वाट्याला आलं. तेव्हा ज्यांनी ज्यांनी चांगलं काम केलं त्या त्या लोकांना त्रास हा झालेलाच आहे. तर मला माहिती आहे मी चांगलं काम केलं, मला कोणाचा काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे कोण काय म्हणतं याच्यावर विषयावर मी जात नाही. पुन्हा एकदा आपल्याला एवढंच सांगतो, असंच प्रेम, अशीच ताकद पाठीशी राहू द्या. आपल्या गावाला, आपल्या भागाला, आपल्या परिसराला जे अपेक्षित आहे ते सगळं काम आपण या निमित्तानं करू, एवढंच या निमित्तानं सांगेन. आपण गावगाड्यातली माणसं मला भेटायला येतात, अलीकडे थोडी गर्दीची मंत्री झालोय, आजूबाजूच्या 2, 5, 10 जिल्ह्यातनं माणसं येतात, सकाळी गर्दी असते. मी लोकांना सांगायचा प्रयत्न करतोय की शनिवार रविवार माझ्या माणसासाठी मला देऊ द्या, पण तरीसुद्धा थोडासा त्रास आणि काय थोडे दिवस होईल, थोडं कमी होईल, पण समजून आपण सगळ्यांनी घ्या आणि ते घ्याल अशी अपेक्षा मला आहे, तर आपण घ्याल सगळेजण समजून. पण आपल्या सगळ्यांच्या दृष्टीनं मी जसं पूर्वी काम करत होतो तशीच आपण सगळेजण मिळून काम करूया, एवढंच सांगतो. काका असंच प्रेम राहू द्या. काका पहिल्या दिवसापासून या गावानं मला खूप दिले, म्हणजे या भागातलं मला वाटतं सगळ्यात जास्ती ताकदीनं गाव उभं राहिलं, सगळीच गावं ताकदीनं उभे राहतात, पण खदाळे कायम ताकदीनं उभं राहिलं. तर मी ताकदीनं काका कधी काही कमी पडू दिले नाही, कुठल्याही भविष्यात कुठे कमी पडणार नाही, एवढंच या ठिकाणी.
असंच प्रेम व्हावं आणि आपल्या सगळ्यांची या निमित्तानं रजा घेतो. जय हिंद, जय भारत.